हाय.
कशी आहेस गं?
मी मस्त. अगं, तू सांगितल्याप्रमाणे त्या दिवशी आम्ही Thuse Elektronics Private Limited यांच्या वेबसाईटवरून Timeline school bell timer आणि इलेक्ट्रिकल गॉंग बेल ऑर्डर केली आणि आम्ही सर्वांनी मिळून शाळेला ती गिफ्ट केली.
हं. हां. अरे वाह!
शाळेतल्या स्टाफ लोकांना ती ऑटोमॅटिक बेल सिस्टम फार आवडली.
हां.
आता शाळेतल्या निरनिराळ्या बेल, जसे की असेंब्लीची बेल, तासाची बेल, लंच ब्रेक या अगदी वेळेत होतात.
हां. अगदीच.
त्यामुळे प्रश्नच मिटला.
हो.
पण माझ्या मनात मनामध्ये विचार आलाय गं.
काय गं?
जर आपण Thuse Elektronics Private Limited यांच्याशी कॉन्टॅक्ट करून बिझनेस करण्याचा विचार केला तर तुला ही आयडिया कशी वाटेल?
अगं, फार सुंदर आयडिया आहे ही. एक गुपित सांगते तुला. मुलाच्या शाळेत ही ऑटोमॅटिक बेल सिस्टम इन्स्टॉल केलेली बघून मला फार कौतुक वाटले होते. कुतूहलाने मी डायरेक्ट कंपनीला कॉन्टॅक्ट केला. कॉन्टॅक्ट करताच त्यांनी मला अगदी सोप्या भाषेत क प्रॉडक्टची माहिती दिली. प्रॉडक्टची माहिती समजताच मला प्रेरणा मिळाली आणि त्यांनी मला हा बिझनेस म्हणजेच ऑटोमॅटिक बेल सिस्टम विकण्याचा बिझनेस चालू करा असे प्रोत्साहनसुद्धा दिले.
अगं, ते सर्व अगदी बरोबर आहे तुझं.
हां.
पण मी टेक्निकल बॅकग्राऊंडची नाही, मला टेक्निकल नॉलेजसुद्धा नाही, अ चं ढ सुद्धा माहिती नाही. तर मी हा बिझनेस कसा करणार ना?
हां. का नाही करू शकणार? अगदी सर्वसाधारण माणूससुद्धा या प्रॉडक्टची माहिती अगदी सोप्या भाषेत समजून घेऊ शकतो आणि बिझनेस तर काय नक्कीच करू शकतो.
या गोष्टीचा मला विचार करावा लागेल.
अगं, जरूर विचार कर आणि थोडेफार पैसे कमवून कुटुंबाला हातभार देखील लाव.
चालेल.